कागदपत्रांचे दर फलक लावण्याच्या मागणीसाठी भोज ग्राम पंचायती समोर अमरण उपोषणास सुरुवात. दरम्यान भोज ग्राम पंचायत प्रशासनाकडून कर वसुली, पाणीपट्टी, वारसा, गट नंबर फोडी, जनन मरण दाखला यासारख्या कागदपत्रांकरिता आकारला जाणारा दर आणि कर योग्य नसल्याने ग्रामपंचायत प्रशासनाकडून सदरचे दर फलक ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये लावण्यात यावे यासाठी गेली दहा महिन्यांपासून वारंवार मागणी करून सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने सदरची मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषणाला बसल्या असल्याची माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन मोहिते यांनी उपोषणकर्त्यांच्या बाजूने दिली.
आम्ही चार तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार म्हणून त्यांना मी लेखी निवेदन दिलं होतं आणि त्यासाठी आम्ही आज या भोज ग्रामपंचायतच्या आमच्या कामाच्या पूर्ततेसाठी त्याच्यासाठी आम्ही ते सार्वजनिक फलक लावायला लावावेत आणि कामाची पूर्तता करण्यासाठी आज आम्ही इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाकडून देण्यात येणाऱ्या कागदपत्रांचे दर तसेच आकारले जाणारे कर यांचा दर फलक लावण्यात यावा असे निवेदन गेल्या दहा दिवसांपूर्वी देण्यात आले होते. अन्यथा अमरण उपोषण सत्याग्रहाचा इशारा देण्यात आला होता. तरीसुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने आजवर दर फलक लावल्या नसल्याने तालुका पंचायत सदस्य प्रकाश वड्डर, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन मोहिते, अभिनंदन पाटील, राजेंद्र बुर्जी, विपुल ढेरे, कुमार नाईक, आरिफ मकानदार तसेच इतर सहकायांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर अमरण उपोषण सत्याग्रहाचा प्रारंभ केला आहे. चार ऑक्टोबर रोजी भोज येथील ग्रामपंचायतीच्या समोर ठिय्या मांडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपोषणाला प्रारंभ करण्यात आला. ग्रामस्थांनी सुद्धा उपोषणास मोठा पाठिंबा दिला आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.